विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण एक नवीन कोडे सोडवूया, एक बुद्धीचा खेळ खेळूया. सर्वजण तयार आहेत? तयार आहेत का सर्वजण? चला आता एक या आईस्क्रीमच्या स्टिक्सपासून या ठिकाणी 3 चौरस तयार केलेले आहेत. यातील कोणत्याही 3 स्टिक उचलायच्या आणि 3 चौरसाचे 4 चौरस तयार करायचे. चला सगळ्यात अगोदर कोण? माहीन आली आहे. माहीनला सोडायला आपण. चल माहीन सोडव. एक उचलली, 2 उचलल्या, अजून एक उचलायची स्टिक. झालेत का बघ? 3 झालेत. आपल्याला 4 बनवायचेत ना? नाही, तो अर्धवटच राहिला रिकामा आहे की नाही? चल पूर्वीसारखं ठेवून दे. हां थांबा थांबा एक मिनटं. चला कोण येते यानंतर? चला आजान, आजान येते.
2,
किती झाले बघ चौरस?
1, 2, 3,
3 झालेत. आपल्याला किती बनवायचे आहेत?
4.
म्हणजे चौथा बनतोय का? अजून एक स्टिक उचलायची ना?
5,
नाही, <laughs> समान आकाराची पाहिजेत आपल्याला. चौरस म्हणल्यानंतर चारही बाजू समान लांबीचे असतात त्याच्या. चला आजानं छान प्रयत्न केला. चला यानंतर कोण प्रयत्न करते? चला आरुषी बघूया, आरुषीला येते का ते? 1 2 2, अजून एक स्टिक उचलायची, परंतु किती चौरस करायचे आहेत आपल्याला?
4.
4 बनवायचे. 3 स्टिक उचलली, परंतु 3 झाले पूर्ण, चौथा पूर्ण झाला नाही. अच्छा ठीक आहे, छान प्रयत्न केला. पूर्वीसारखं ठेवून दे. छान. चला आरुषीने छान प्रयत्न केला. यानंतर कोण येते? चला अनुष्का येते का? चल अनुष्का. चला अनुष्का ट्राय करते आता.
1, 2, 3. 3 स्टिक उचलली तू, पण 3च झाले तयार. चौथ्या चौरस बनवण्यासाठी किती स्टिक कमी पडली? एक स्टिक कमी पडली, बरोबर? अच्छा, ठीक आहे, छान प्रयत्न केला. चला, पूर्वीसारखं ठेवलं. चला, यानंतर कोण प्रयत्न करेल? गीता करेल का? गीता प्रयत्न करेल. चला, गीताला जमते का बघूया आपण. एक स्टिक मोजायच्या. किती स्टिक हलवायचेत आपल्याला?
3,
3. आणि किती चौरस बनवायचे?
4,
4. Very good. अरे वा, गीतानं केलं. किती किती स्टिक उचललीस तू?
3,
3 स्टिक उचलली. आणि किती चौरस झाले तयार?
4.
4. छान. गीतानं 3 स्टिक उचलून 4 चौरस तयार केलेले आहेत. गीतासाठी सगळेजण टाळ्या वाजवा. बघा, अशा प्रकारचे मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अजून असे नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारची कोडे आमचे विद्यार्थी दररोज सोडवतात आणि विद्यार्थ्यांना आमच्या अभ्यास झाल्यानंतर रिकाम्या वेळेमध्ये अशा प्रकारचे व्हिडिओ सोडवतात. सर्वांना छान वाटते ना? आणि त्यामुळं त्यांचा बुद्धीचा विकास व्हायला लागलेला आहे चांगला. आणि अशा बुद्धीचे खेळ अतिशय आनंदानं आणि उत्साहानं सोडवतात. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन.